नमस्कार मित्रांनो, षष्टम हिंदकेसरी बकासुर उद्या सभापती केसरी मैदानाला येणार की नाही, येणार असल्यास पैरा कोणता, ही मी व्हिडिओ घेऊन आलोय, खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलोय. मित्रांनो, उद्या खंडोबा यात्रेनिमित्त सभापती केसरी आदत बैल मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचा स्वरूप आहे प्रथम क्रमांक 2 लाख रुपये, द्वितीय 1.5 लाख रुपये, तृतीय 1 लाख रुपये आणि चतुर्थ, पंचम, षष्ठम, सप्तम, अष्टमला अनुक्रमे 71,000, 51, 31, 21, 11,000 अशी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे आदतचं मोठं मैदान होणार आहे. ठिकाण गारलेवाडी फाटी घरनिकी येथे हे मैदान होणार आहे. या मैदानाचं थेट प्रक्षेपण P3 live झेंडा पंच धनावडे बापू आणि समालोचक सुनील मोरे आणि किरण भेसे हे आहेत. या मैदानाचा आयोजक अक्षयराज भैया माने, अध्यक्ष MM ग्रुप महाराष्ट्र राज्य डी कंपनी हे आहेत. असं हे आदतचं मोठं मैदान उद्या होणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. उद्या घरनिकीला हिंदकेसरी बकासुर येणार का? तर मित्रांनो, हो, येणार आहे. उद्या आपल्याला बकासुर घरनिकी मैदानात 100% दिसणार आहे. आताच मागे झालेल्या मायणी मैदानात बकासुर एक नंबरचा मानकरी झाला होता. आता तुमच्या सर्वांच्या मनातला प्रश्न म्हणजे उद्या बकासुरचा पैरा कोणता? तर मित्रांनो, हा पैरा 100% खात्रीशीर आहे. तर बकासुरचा पैरा आहे चेतक सोबत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, चेतक कुठला, मोहिलने घेतलेला का? तर नाही मित्रांनो, हे मैदान मित्रांनो आदत बल आहे. मग कुठला चेतक? तर मित्रांनो, हा चेतक नंदी आदतमध्ये स्पीडमध्ये पळणारा आहे. हा चेतक आहे कलेढोनचा. मित्रांनो, कलेढोनचा चेतक आणि मुलशीचा बकासुर उद्या 100% पळताना दिसणार आहेत. बघूया आता उद्या गारलेवाडी फाटी घरनिकीला आदत मैदानात 2 लाखाच्या मैदानाला बकासुर आणि चेतक ही जोडी कशी पळणार आहे हे आपल्याला उद्याच समजणार आहे. ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.